आम्ही मॅडम तिथं बॅनर छापलं, तीन चार बॅनर छापले, कारण आमच्या जवळ पैसा नाही राजकीय पक्षासारखा.
शेतकऱ्याच बॅनर
आम्ही ते तीन चार बॅनर आमच्या गावात छापले. आम्ही आहोत शेतकरी लोक, ते बॅनर पाहिले झाला फक्त.
हो, तुम्ही उभे 2 मिनिटं पाहिले चला.
इथंच आहे समोर, दोन तुमच्या गाड्या आहेत तिथं.
इथे जाणे शेतकऱ्यासाठी आहे.
कोणतं बॅनर?
तुम्हाला काही गावाच्या बाहेर नाही नेऊन राहिलो आम्ही.
शेतकऱ्याची समस्या
नाही, काय मला सांगा ना काय
मग ते बॅनर पाहिल्यावर समजेल तुम्हाला.
शेतीबद्दल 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 शेतीबद्दल
बॅनर सांगा मला. बॅनर सांगायची गरज नाही.
शेतकऱ्याच्या समस्या सांगा ना रे.
ते बॅनर बघितल्यावर समजेल मॅडम तुम्हाला.
यांच्या मी समजून घेतलं काय.
चल रे, बॅनर घेऊन अर्धे काढू.
अरे अजूनही खूप काम आहे मला.
अरे आम्ही मॅडम एवढे शेतकरी आहे ना इथं थांबलेले.
मला काय प्रॉब्लेम आहे सांगा ना.
शेतकरी तुम्हाला पाहिल्यावर प्रॉब्लेम येईल ना तो.
नाही ना, तुम्ही सांगसान तर तुम्ही
अरे एक पॉईंट नाही ना तो, एक पॉईंट सांगू का आम्ही?
10-15 पाहिजे
10-15 बसले ते.
इथून मॅडम इथपर्यंत यायला वेळ नाही का तुमच्याजवळ?
4-5 गाव आहेत आता, मला 12 वाजून राहिले हो.
मॅडम 17 आठ
अरे टाकायची गरजच नाही आहे मला.
17 आठ. म्हणजे माहिती द्या ना तुम्ही, म्हणजे कशाबद्दल आहे बा?
ना काय प्रॉब्लेम आहे,
आमचा मॅडम शेतकऱ्याचा प्रश्न आहे सगळा.
काय बोला ना दादा.
शेतकऱ्यांबद्दल आम्ही जे येतो इथं सगळे लोक आहेत, तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी युतीवर उभे आहात, मागं आम्ही सर्वांनी तुम्हाला मतदान केलं
हो, आम्हीच मतदान केलं आहे तुम्हाला.
केला ना, केला असेल.
म्हणून तुम्ही निवडून आले आहे, म्हणून तुम्ही निवडून आले. तुम्ही कोणती मोदीची हवा होती वगैरे हे सगळं तुम्ही आता बोलले की भ्रमात राहू नका, हे सगळं बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, आम्ही मान्य आहोत, तुमच्याशी सहमत आहोत किंवा मोदीची हवा आता कशा बोलून आल्या?
हवा आहेच असंच म्हटलं मी. मला वाद करायचा आहे, वाद करू आपण.
नाही, वाद नाही करायचा मॅडम. हा, तो विषय मोदी सोडा, मोदी सोडा ना मॅडम.
चला चला
मॅडम हे ऐका तुम्ही मॅडम.
मॅडम मॅडम शेतकऱ्याचा विषय तर आहे का?
चला, मुद्दाम सोडत. चला,
इस बार मोदी को घर पे रखेंगे,
इस बार मोदी घर को रखेंगे बोलो.
काही प्रॉब्लेम नाही दादा.
घर पे रखेंगे. अरे काय आमच्या जनते सेवक आहेत ना ते, आम्हाला कोण पटवले जनता त्यांनी? काय आहे? आम्ही वोटिंग केलं ना त्यांना.
आम्ही वोटिंग केलं ना.
जनते सेवक आहेत ना त्या. ते काय बोलतात तुम्ही ऐकलं बा? त्यांचा पीए बोलील, त्यांची पीए बोलते मॅडम बोलतील.
मॅडम तुम्हाला शेतकऱ्याचे मतच पाहिजेत का?
काय
कोण नाही देऊन
काय काय आज
मराठी वाद करायचा आहे का सांगून दे एक वेळा.
हा, बोला बोला, बोल द्या मॅडम, मॅडम थांबा, बोला, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या, बोल द्या ना.
बंद ठेव मोबाईल, बंद. अरे बंद ठेव ना.
मोबाईल बंद रे, मोबाईल बंद रे.